एक मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बरा उल्लेख केला, पोलिसात शिंदे साहेबांच्याकडे घेऊन गेले, हा उल्लेख तुम्ही केला, बरोबर. त्यांनी सांगितलं हे तुम्ही मान्य करता, पण जो स्वतः उमेदवार होता मनसेचा त्यांनी स्टेटमेंट दिलं ना मीडियाला येऊन, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी गेलो होतो, मी मला स्वतःच्या मर्जीने मी माघार घेतली, पण त्याचं स्टेटमेंट मानायचं नाही. जो स्वतः उमेदवार आहे ज्यांनी माघार घेतली तो सांगतो मी माझ्या मर्जीने माघार घेतली, मग ते खरं की यांच्याकडं माहिती आहे ती खरी.
आता
त्याच्यामुळे हे जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करतात. यांना काहीतरी नॅरेटिव्ह पाहिजे, जनतेला संभ्रमात टाकायचं आणि जनतेची दिशाभूल करायची आणि मतं कशी आपल्याला मिळतील हे बघायचं. कारण आता हे सगळे एकत्र येऊनही यांचं काही चालत नाही अशा प्रकारची त्यांना मानसिकता त्यांची झाली आणि म्हणून काहीतरी आता केलं पाहिजे जेणेकरून मतं डायव्हर्ट होतील. मग भारतीय जनता पार्टी शिवसेनेला बदनाम करा, पर तुमचेही झाले असते, तुम्ही प्रयत्नच केले नसतील ना. प्रयत्न केले तर होणार, प्रयत्न करायला लागतात, आपोआप कोणी बिनविरोध होतो का? त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
हायकोर्टात नंतर सुप्रीम कोर्टातही आम्ही वेळ आल्यावर जाऊ असं देखील त्यांनी सांगितलं.
बघा, आपल्या राज देशाच्या घटनेमध्ये ज्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्या तरतुदीचा त्यांनी फायदा घ्यावा, लाभ घ्यावा आणि जिथे जिथे त्यांना कायद्याने अधिकार दिलेला आहे त्या ठिकाणी त्यांनी न्याय मागावा, त्यांचं समाधान होईपर्यंत मागावा. आपलं ऑब्जेक्शन असण्याचं काय कारण आहे?
Jilha Varta, जनतेचा आवाज.